परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात खुरेशी समाजाच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली असून यात सात जण गंभीर जखमी झाले आहेत. जिंतूर शहरातील साठेनगर परिसरात रविवार चोवीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास खुरेशी समाजाच्या दोन गटामध्ये सुरू झालेला किरकोळ वाद काही क्षणातच चांगलाच पेटला. शाब्दिक चकमकीचे रूपांतर लाटा, काठे आणि लोखंडी रॉडच्या साहाय्याने झालेल्या तुंबळ हाणामारीत झाले. या मारहाणीत सात जण गंभीर जखमी झाले असून त्यांना परभणी येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या जखमीमध्ये इलाही तय्यब कुरेशी वयवर्ष बत्तीस वर्ष, अशफाक कुरेशी वयवर्ष पंचवीस वर्ष, बशीर करीम कुरेशी वय पंचेचाळीस वर्ष, रतन आशाबी कुरेशी वय वर्ष चाळीस, तय्यब अनवर तय्यब कुरेशी वय वर्ष पस्तीस, ईसा करीम कुरेशी वय वर्ष बावन्न आणि फिरोज मुसा कुरेशी वय वर्ष बेचाळीस आदींचा समावेश आहे. सुरुवातीला या जखमींना जिंतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उपचारासाठी परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. यानंतर या घटनेमध्ये अत्यंत अशी गंभीर परिस्थिती असलेल्या इलाही कुरेशी यांची एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आली आहे. इलाही कुरेशी सध्या हे अनकॉन्शियस असून त्यांची पत्नीसुद्धा या मारहाणीत जखमी झाली असून त्याच्यावर परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी मोहसिन कुरेशी यांच्या फिर्यादीवरून चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. इलाही कुरेशी यांच्या नातेवाईकांनी या प्रकरणात आणखीन आरोपी असल्याची माहिती दिली असून इलाही कुरेशी हे शुद्धीवर आल्यानंतर किंवा त्यांच्या पत्नीच्या जबाबानंतर या प्रकरणातील आरोपी वाढण्याची शक्यता आहे. राजकीय दबावातून या प्रकरणातील काही आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही इलाही कुरेशी यांच्या नातेवाईकांनी दैनिक विश्वमित्रशी बोलताना केला आहे.